आणि सत्तेच्या लढाईमध्ये कमजोर कमकुवत दुवा जो असतो त्याला बाजूला सरण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे. कदाचित त्यामध्ये पहिला नंबर हा अजित पवारांचा असेल, जनता यांना दाखवून देईल.
हो, राष्ट्रवादीला शरद पवार गटाला तर कार्यालयच मिळालेलं नाही या लोकसभेत, अजित पवार गटाला.
कदाचित जेवढं दुखवता येईल तेवढ्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. ती जखम एवढी मोठी झाली पाहिजे, मीठ चोळून चोळून ते कधीही न भरून निघणारी जखम तयार झाली की आपोआप तो माणूस दूर करता येतो, अशी ते संविधानाला मानतात, असा त्याचा अर्थ.
हो, काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये दीड तास चर्चा झाली आणि बहुतेक ती जागा वाटपाच्या बाबतीत जे मतभेद आहेत त्याच्या बाबतीत
हो, तुमच्या तीन तास
पण फडणवीस
कुणाची
तीन तास म्हणजे मुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे.
पण फडणवीस गैरहजर होते.
त्यांचे बॅनर फाडले जात आहेत, त्यांच्या बॅनरवर काळा पडदा टाकला जातो आहे, ते तेही खुद्द बारामतीमध्ये. काल त्यांची संयुक्त प्रेस झाली, त्यामध्ये अजित पवारांनी एकदाही मुख्यमंत्र्याकडे बघितलं नाही. सगळ्यांचे चेहरे पूर्णतः पडलेले होते, त्या चेहऱ्यावर तेज नव्हता. सत्तेच्या खुर्चीवर बसणाऱ्यांना चेहऱ्यावर तेज दिसतो, चेहरे पडलेले आहेत. परतीचा प्रवास सुरू झाला आहे. या प्रवासामध्ये अधिकाधिक काय मिळवता येईल यासाठी हा सगळा वाद सुरू आहे. श्रेयवाद कोणी कितीही काही म्हणत, पण श्रेयवादाची लढाई आणि सत्तेच्या लढाईमध्ये कमजोर कमकुवत दुवा जो असतो त्याला बाजूला सरण्याचा प्रयत्न आता सुरू झाला आहे. कदाचित त्यामध्ये पहिला नंबर हा अजित पवारांचा असेल आणि दुसरा नंबर त्यानंतर एकनाथ शिंदेचाही असेल.
या समन्वय बैठकीमध्ये फडणवीस गैरहजर होते, इथल्या महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा होत असताना.
आता फडणवीसांच्या वर महाराष्ट्रात दिल्लीतून अनेक नेते पाठवले गेलेले आहेत. त्यांच्यावर वाद ठेवायला आहे की त्यांचा सहभाग कमी करायला आहे, त्यांना त्यांचा अधिकार कमी करायला आहे. यावरून हे दिसतं की त्यांचे पंख छाटण्याचं काम पद्धतशीरपणे हायकमांड करते आहे आणि दिल्लीच्या दोनही मोदी शहा जोडींना जर माणूस उपयुक्त नसेल तर त्याला बाजूला सारायची त्यांची नेहमीची पद्धत आहे. कदाचित त्या पद्धतीचा हा एक भाग असू शकतो.
हो, नाना पटोले आणि Vijay Wadettiwar यांच्यावर विश्वास ठेवून गोपालदास अग्रवाल उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. कसं शक्ती प्रदर्शन असणार आहे पूर्व विदर्भामध्ये आणि किती महत्त्वाची ती जागा आहे तुमच्यासाठी?
नाही, आमची ती परंपरागत जागा आहे आणि एक मोठा नेता म्हणून गोंदिया जिल्ह्यामध्ये गोपालदास अग्रवालचं नाव आहे. ते विधानसभेमध्ये दोनदा आणि विधान परिषदेमध्ये तीनदा प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. त्या आमच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थावर काँग्रेसचा कब्जा होता. ते गेल्यानंतर थोडी काँग्रेस तिकडे.